नमस्कार मै नमस्कार मैत्रिणी, तुम्ही बघू शकता उलनमध्ये आपले हे एवढे कलर्स आलेले आहेत. हे सगळे ऑर्डरचे आहेत, आपले आजच्या ऑर्डरचे बुकिंगचे कलर्स आहेत. मी कस्टमरला हवे तसे कस्टमाइज करून देते. तुम्ही बघू शकता इथे खालीसुद्धा येल्लो कलरमध्ये शेडिंग. मी आता तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कोणकोणते कलर्स आहेत. तुम्हालासुद्धा जर समजा उलन घ्यायचं असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्ही माझ्या उलनची क्वालिटीसुद्धा बघू शकतात. क्वालिटी बघण्यापेक्षा तुम्ही माझ्या पेजला जाऊन बघा की मी किती कसं वर्क केलेलं आहे. म्हणजे माझ्या डिझाईन्स बघून तुम्हाला समजेल की उलन कशा पद्धतीचं आहे, त्याच्यानंतर शेडिंग कसं केलेलं आहे. आपल्याला प्रत्येक शेडमध्ये उलन आलेलं आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. मी इथे नंबर पण तुम्हाला मेन्शन करते. ह्या ग्ल्यूस्टिकसुद्धा आलेल्या आहेत आपल्याकडे, रेक्झिनसुद्धा आहे, त्यानंतर नॉनवेन आहे. हे सर्व आपलं सेल आउट आहे, आजचं बुकिंग आहे. हे सर्व तुम्हाला पण घ्यायचं असेल तर दोन तीन दिवस आधी मला तुम्ही बुकिंग करून देऊ शकता. ज्यांचं ज्यांचं पेमेंट जमा आहे ते त्यांचं सगळ्यांचं उलन आलेलं आहे. आता फक्त दुपारी आपल्याला पॅकिंग करायला घ्यायचं आहे. प्रत्येकाला त्याचं वे वेट वजनचा व्हिडिओ पाठवला जातो आणि त्यानुसार मी के जीमध्ये हे सगळं उलन सर्वांना देते. प्रत्येकाला पर के जी शंभर रुपये शिपिंग चार्जेस आहे. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. मी तुम्हाला आता ह्याच्यामध्ये शेड दाखवते. हे बघू शकता तुम्ही, आपल्याकडे शेडिंगसुद्धा आलेलं आहे. पिंक शेडमध्ये हा फेंट आहे, त्यानंतरून हा डार्क आहे, हा त्याच्यापेक्षा डार्क आहे आणि हा बघू शकता हे पिंक शेडचं आपल्याला शेडिंग आलेलं आहे. आता हा व्हिडिओमध्ये जरी लाल दिसतोय पण हा लाल नाही आहे, हा गुलाबी डार्क कलर आहे. तुम्ही बघू शकता हे चार शेडिंग आपल्याकडे पिंकमध्ये आहे. याच्यामध्ये अजून एक शेडिंग येतं. त्यानंतरून हे हा एक कलर आहे, हा पण शे पिंकच्या शेडिंगमध्ये जाऊ शकतो हा सुद्धा. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे येल्लोमध्ये एक शेडिंग आलेलं आहे आपल्याकडे. हे हे बघा ऑरेंज, त्याच्यापेक्षा हा फेंट आंबा कलर, हा एकदम येल्लो कलर आहे आणि नंतर हा ऑफ व्हाईट कलर आहे. तुम्हाला जर व्हाईट कलर घ्यायचा असेल तर हा व्हाईट कलरसुद्धा माझ्याकडे आहे. त्यानंतर ग्रीनमध्ये सुद्धा आपल्याकडे शेडिंग आहे. तुम्ही बघू शकता ग्रीन कलरमध्ये आपल्याकडे किती शेड आहेत. हे चार हे चार शेड आहेत आपल्याला व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. हे बघू शकता हे एवढे शेड आपल्याकडे ग्रीन कलरमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे सुद्धा एक शेडिंग आलेलं आहे आपल्याकडे. हे बघा, हे सुद्धा हे दिसायला जरी एकसारखे आहे पण कलरमध्ये खूप फरक आहे, थोडासा शेडिंगमध्ये चेंज आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने दिसत असेल. हे बघू हे बघू शकता हा थोडा जास्त डार्क आहे, हा थोडा फेंट आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला एक शेडिंग आलेलं आहे. हे तीन शेड आलेले आहेत. त्यानंतरून तुम्हाला हा पण एक शेड मिळून जाणार आहे. हे बघू शकता तुम्ही, हा डार्क आहे, हा थोडासा फेंटमध्ये आहे. त्यानंतरून हा ब्लॅक कलर आहे, ब्लॅक कलरसुद्धा ब्लॅ ब्लॅक कलरसुद्धा आपल्याकडे आहे. हा एक चॉकलेटी कलर आहे, हा पण आपल्याकडे आहे. त्यानंतरून हा एक स्काय ब्ल्यू कलर आहे, हा सुद्धा आपल्याकडे मिळून जाईल. तुम्ही पण सांगू शकता की तुम्हाला कोणत्या प तुम्ही सांगू शकता की तुम्हाला कोणतेच कलर घ्यायचे आहेत. हे सगळे एकदम छान छान कलर्स आलेले आहेत. जेवढे मला मिळाले तेवढे मी घेतले. त्यानंतर हे सर्व कस्टमरने चॉईस केल्याप्रमाणे त्यांना कलर्स मिळालेले आहेत. तुम्हाला पण जर समजा घ्यायचे असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. तर हे सगळे आपले सेल झालेले आहेत, हे सगळे सोल्ड आऊट आहेत आजचे. पण मी तुम्हाला कलर्स दाखवत आहे की अशा पद्धतीने तुम्हाला सुद्धा तुमच्या चॉईसनुसार कलर कॉम्बिनेशन करून कलर्स पाठवले जातील. आता काही जणांना समजत नाही म्हणून त्यांनी मला व्हॉट्सअपला फोटोज पाठवले होते की आम्हाला ह्या डिझाईनसाठी कलर्स चॉईस करून दे. त्या पद्धतीने मी त्यांना कलर कॉम्बिनेशन चॉईस करून दिलेलं आहे. तुम्हाला पण जर समजा समजत नसेल उलनचे कलर्स कसे घ्यायचे तर तुम्हाला कोणची डिझाईन करायची आहे त्याचा तुम्ही फोटो मला व्हॉट्सअपला पाठवा, मी नक्कीच तुम्हाला त्याचे शेडिंग पाठवेल. आणि आपल्याला वन के जीमध्ये कमीत कमी सात ते आठ कलर्स बसतात. बरेच जणांना प्रश्न पडतो. आता एक तुम्हाला मी उदाहरण देते. आता हा जो आहे ब्लॅक कलरचा हा गोळा थोडा जास्त आहे, त्यानंतर हा पिंक कलरचा कमी आहे. तर आपण ग्रॅमवरती मोजतो. जर समजा याचं वेट याचं वेट कमी ह्या पद्धतीने जर तुमचे सात कलर असेल तर तुम्हाला वन के जीमध्ये आठ कलरसुद्धा आठ ते नऊ कलरसुद्धा बसू शकतात. जर समजा अशा वेटमध्ये जर असेल तर कमीत कमी सहा ते सात कलर तुम्हाला एक के जीमध्ये येऊन जातील. तुम्हाला दीड किलोपर्यंतसुद्धा उलन मिळेल, दीड दोन अडीच पण पर्यंतसुद्धा तुम्हाला उलन मिळेल. अर्धा किलो कोणाला घ्यायचं असेल तर अर्धा किलो उलन आणि दोन मीटर तुम्ही नॉनवेन फॅब्रिक घेऊ शकता. माझ्याकडे हे रेक्झिनसुद्धा आहे. त्यानंतरून हा जो नॉनवेन आहे ह्या ह्याची खूप जास्त मागणी आहे माझ्याकडे. आणि बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की हा वॉशेबल आहे का, तर हो, हा वॉशेबल आहे. तुम्ही एक मीटर दो दोन मीटर किंवा तीन मीटर, एक मीटर नाही मिळणार, दोन तीन अडीच चार मीटर तुम्हाला मिळून जाईल. पण तुम्ही हा घरी वाटलंच तर वॉश करून पहिले दोन मीटर घेऊन बघा तुम्हाला कसा वाटतो. आता तुम्ही बरेचसे डिझाईन्स माझे बघितले असेल तर हे पूर्ण मी नॉनवेनवरतीच बनवलेले आहेत. नॉनवेन आपल्याकडे आहे तीस ते चाळीस मीटर मी आणलेला आहे, त्याच्यातला बराचसा सोल्ड आउट झालेला आहे. आता हे तुम्हाला एक सॅम्पल दाखवायला मी घेतलेलं आहे माझ्याकडचं. तर तुम्हाला सुद्धा जर हा फॅब्रिक घ्यायचा असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि मी तुमचं बुकिंग करून घेईल. बुकिंग करण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी पहिले पेमेंट करावं लागेल. पेमेंट केल्यानंतर तुमचं बुकिंग मी तुम्हाला एक तुमच्या उलनचं किती किलो भरलं काय भरलं ह्याचं तुम्हाला मी वेट व व्हिडिओ पाठवेल, ते तुम्हाला कन्फर्म होऊन जाईल की तुमचं उलन मी डॉट तेवढंच दिलेलं आहे म्हणून. आणि त्याच्यानंतरून तुमचं कुरिअर तुमच्यापर्यंत दोन ते तीन दिवसात येऊन जाईल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ युजफुल वाटत असेल, तुमच्या मैत्रिणी जर कोणी करत असतील घरामध्ये उलनचं काम, रांगोळीचं काम किंवा ह्याच्यापासून तोरणंसुद्धा बनवतात, बऱ्याच गोष्टी बनवतात, तर त्यांनासुद्धा जर कलर कॉम्बिनेशन हवे असतील तर त्यांच्यापर्यंत माझा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ जर माझे आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या छान छान कमेंट बघून माझा उत्साह अजून जास्त वाढत आहे. तुमच्या अशा सपोर्टमुळेच आज मी इथपर्यंत आलेली आहे. त्याच्यामुळे माझे जेवढे पण फॉलोअर्स आहेत त्यांना सगळ्यांना मनापासून मी त्यांचे खूप सारे आभार मानते आणि thank you so much. तुम्ही इतका छान मला सपोर्ट करत आहात. व्हॉट्सअपला पण खूप बऱ्याच जणांचे मेसेज येतात, पण कधी कधी आता माझे ऐंशी ते प हजार फॉलोअर्स आहेत, तर दिवसाला पाचशे सहाशे मेसेज माझ्या व्हॉट्सअपला पेंडिंग पडलेले आहेत. आता एवढे मला रीड करणं करणं होत नाही, आणि की माझं बाळसुद्धा लहान असल्यामुळे मला मोबाईल पण सोशल मीडिया पण मीच चालवते, त्याच्यानंतरून काम पण मीच करते, सध्याला वर्कसुद्धा माझंच चालू आहे, त्यानंतर बाळाला पण सांभाळायचं, तर बऱ्याचशा गोष्टी मला मॅनेज कराव्या लागतात, म्हणून रिप्लाय द्यायला थोडासा मला लेट होतो. पण मी प्रत्येकाच्या मेसेजचा रिप्लाय दिलेला आहे, लेट तरी मी सुद्धा रिप्लाय देत आहे. तर तुम्ही थोडंसं मला ॲडजस्ट करून घ्या. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर नक्कीच मला सपोर्ट करा आणि thank you. तुमच्याच सपोर्टमुळे आज मी इथपर्यंत मला छान प्रतिसाद मिळत आहे. Thank you, thank you so much.